मुलबाळ नाही, काय करू? हे आम्हाला प्रश्न करण्याची गरजच नाही. करता का? माझा मुलगा एम बी बी एस झाला पाहिजे, माझा मुलगा एम डी झाला, हे तर एक बौद्धिक स्तराचा विषय तो, पण मुक्तीचा विषय नाही ना. मुक्तीचा विषय जर त्याविषयी चर्चा होत असेल तर खूप चांगले, पण दुसरी चर्चा जर ज्या अर्थी करतात त्या अर्थी केवळ श्रीमंत बनण्यासाठी, प्रसिद्ध बनण्यासाठी, एखाद्या विशेष गोष्टीला प्राप्त करण्यासाठी, म्हणजे सामान्य बरं का भौतिक जीवनातली ते मिळवण्यासाठी जर संत समागम असेल आणि त्यांच्या संगतीत राहणं असेल तर ते लाभदायी नाही. तर करावी तातडी परमार्थी, परम अर्थी, इथंच अर्थ आहे परम, सोयी परम पद पावेगा, ते परमपद आणि ते परमपदच परमार्थ आहे. काय? आणि त्याच्यासाठी जर तुमची तातडी असेल तर गोड आहे. पण काही लोक या दोन गोष्टी करत नाही, संत समागम नाही, तातडी परमार्थाची नाही आणि विचार करत नाही. त्यामागचं कारण काय? तर त्याचं विश्लेषण जगद्गुरु तुकोबारायांनी तीन चरणांपर्यंत केलेलं असताना शेवटच्या चरणात सांगतात.
तुका म्हणे हो लौकिका व्यवहार, तुका म्हणे हो लौकिका व्यवहार, तुका म्हणे हो लौकिका व्यवहार, तुका म्हणे हो लौकिका व्यवहार.
अनेक अनेक भाव व्यक्त करणारे महापुरुष महात्मा या ठिकाणी कीर्तनाला या आधी येऊन गेलेत. म्हणून या अभंगाचा असाच अर्थ असेल असं नाही, परंतु आपण तुकोबारायांच्या चरणांवर नतमस्तक होऊन, कारण या पॉम्पलेटवर खूप सुंदर लिहिलंय पंचम वेद. काय तुकोबारायांच्या गाथाला आपण काय म्हणतो?
पंचम
तर पंचम वेदाचं आपण पारायण करतायत. त्या पंचम वेदाचे अर्थ आपण ते त्यातले जे सूत्र आहेत आपण सूत्र म्हणू, श्रुती म्हणू, प्रत्येकाला पाहिजे तसे जमतील असं नाही, परंतु आनंदाश्रम स्वामी उर्फ देवीदास बाबा यांनी त्यांच्या पद्धतीने जशी सेवा करून घेतली, मी माझ्या नारायणाच्या चरणी ती सेवा समर्पित करतो.
आमच्या दासूपंतांना महाराजांना मी सांगितलं होतं की मी अर्धा तास सुद्धा उभा राहू शकत नाही. आणि मी काल इकडेच कीर्तनाला आलो होतो आणि इकडनं खानदेशात गेलो आणि पुन्हा इकडे आलो. पण आमचे संस्थेचे असे नियम आहेत, तारीख घेतली तर जो होगा देखा जाए. काय होतं, या जागेवर असलेली जी मंडळी असते ती वेगळी असते आणि आपण ज्या जागेवर असतो ती जागा वेगळी असते. जागेवर असलेली मंडळी कार्यकर्त्यांवर पहिला रुसवा व्यक्त करते, हे महाराज लोक लई बेकार झाले, इथून सुरुवात करतात. आणि म्हणून काही का असे ना मला महाराज बोलले दामो दासूपंतजी की कसंही करा पण दहा मिनटं का होईना, वीस मिनटं का होईना, एक तास का होईना तुम्ही कीर्तन करण्याकरता यावं. तुम्ही माझी स्थिती पाहिली असेल, माझी स्थिती नाही याची स्थिती, आपली काही स्थिती का नैनम चिंदंती <laughs> खरे खरे, पण याची जर पाहिली तर हे थोडंसं बिघडलेलं वाटतंय आणि बिघडलेलंच आहे आणि बिघडावं लवकर आणि त्याने लवकर आपलं गोंगडी झटकून माणसाने निघून जावं म्हणून माणसं असं म्हणतात बा. तर असो माझ्या सर्व आमचे आणि आमचे निवृत्ती महाराज जिथं असले लकडे महाराज त्यांच्यासोबत असलेली मंडळी, त्यांना माझी परिस्थिती माहिती असली की ती रूपपातापासून तर अभंगाच्या शेवटपर्यंत एकदम असं जोमाने साथ देतात. आणि म्हणून आधी मी आमच्या निवृत्तीदादांचे मनापासून आभार व्यक्त करतो. स्वतः आमची ही इकडे दोघं भागवत महाराज आवाज पुरत नव्हता तरी ताकद लावत होते आणि त्यांना वाटलं यांचा पुरत नाही तर आपल्याला काय घेणं देणं आहे, पण तरी देखील तुम्ही सुद्धा बिंबीच्या डेटापासून गायन केलं म्हणून तुमचे आभार.
भागवत महाराज.
विनकरी बाबा इथून जी मंडळी यांचे सर्वांचे आभार. इकडे दासोपंतजींपर्यंत असलेले महात्मा आणि पुन्हा इकडे आमचे श्रीराम महाराज वा वा तब्येत सुधारल्यामुळे ओळखता येत नाही. श्रीराम महाराजांपासून चोपदारांपर्यंत ही पाण्याची तयारी करायला लागलेली दिसत आहेत मला, का तयारच आहेत इकडे. तर दोन्ही चोपदारांचे आभार. समोर असलेला आमचा चिमणा विदाऊट ड्रेस जरी असेल पण आमचा चांगला ड्रेस तिथं रेकॉर्ड करतो असा आमचा शूटिंग करणारा आणि समोर बसलेली जेवढी श्रोता मंडळी ज्यांच्यापर्यंत माझे हात जात असतील असे सर्व श्रोत्यांचे मनापासून या व्यासपीठावरून आभार व्यक्त करतो. याच ठिकाणी ज्यांच्यामुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला ते साऊंड सिस्टीमवाले त्यांचे आभार. जय हरी विठ्ठल, जय जय.
जय विठ्ठल. जय विठ्ठल, जय विठ्ठल.